आकाशवाणी मुंबई. शैलेश औटी राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आयोजनासंदर्भात मुख्यमंत्र्यांची आढावा बैठक. तयारीसाठी चार हजार कोटी रुपयांच्या निविदा काढल्याची दिली माहिती. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीसला होणार सिंहस्थाला प्रारंभ. देशाच्या वस्तू आणि सेवा कर संकलनानं मे महिन्यातही ओलांडला दोन लाख कोटी रुपयांचा टप्पा. रशियाच्या चाळीस लष्करी विमानांना लक्ष्य करत युक्रेनचा मोठा ड्रोन हल्ला. ईशान्येकडच्या राज्यांमध्ये मुसळधार पाऊस, रस्ते आणि रेल्वे वाहतूक विस्कळीत. आणि आयपीएल क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात स्थान मिळवण्याकरता आज मुंबई इंडियन्स आणि पंजाब किंग्ज यांच्यात दुसरा पात्रता सामना. त्र्यंबकेश्वर आणि नाशिकमधल्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आयोजनासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नाशिक इथं तेरा प्रमुख आखाड्यांचे महंत, साधुसंत, सर्व प्रमुख पुरोहित संघांचे प्रतिनिधी यांच्यासोबत आढावा बैठक घेतली. कुंभमेळ्याच्या आयोजनाच्या दृष्टीनं करायच्या कामांसाठी चार हजार कोटी रुपयांच्या निविदा काढल्या आहेत. तसंच आणखी दोन हजार कोटी रुपयांच्या निविदा काढणार असल्याचं त्यांनी या बैठकीनंतर बातमीदारांशी बोलताना सांगितलं. यंदाचा कुंभमेळा दीर्घकाळ चालणार असून एकाच तारखेला गर्दी किंवा गर्दीमुळे कोणतीही दुर्घटना होणार नाही अशा प्रकारे नियोजन केलं जाईल असं ते म्हणाले. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस रोजी दुपारी बारा वाजून दोन मिनिटांनी सिंहस्थाला प्रारंभ होईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या कुंभमेळ्यादरम्यान नाशिक आणि त्र्यंबकेश्वर या दोन्ही ठिकाणी पहिलं अमृत स्नान दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीसला होईल आणि दुसरं अमृत स्नान एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीसला होणार आहे. नाशिकमधलं तिसरं स्नान अकरा सप्टेंबर दोन हजार सत्तावीसला होणार आहे, तर त्र्यंबकेश्वरमधलं तिसरं अमृत स्नान बारा सप्टेंबर दोन हजार सत्तावीसला होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. देशाच्या जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर संकलनानं मे महिन्यातही दोन लाख कोटी रुपयांचा टप्पा ओलांडला आहे. या महिन्यात एकूण दोन कोटी एक लाख इतकं वस्तू आणि सेवा कर संकलन झालं अशी माहिती केंद्रीय अर्थमंत्रालयानं दिली आहे. एप्रिल महिन्यात जीएसटी संकलन दोन कोटी सदतीस लाख रुपये होतं. आयात मालावरील जीएसटी संकलन एक्कावन्न हजार दोनशे सहासष्ट कोटी आहे, तर देशांतर्गत मालावरील जीएसटी संकलन दीड लाख कोटी आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज आशियाई विकास बँकेचे अध्यक्ष मसातो कांडा यांची नवी दिल्ली इथं भेट घेतली. या भेटीविषयी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये प्रधानमंत्री म्हणाले की गेल्या दशकात भारताच्या जलद परिवर्तनामुळे असंख्य लोक सक्षम झाले असून या प्रगतीचा वेग वाढवण्याच्या दृष्टीनं आपण प्रयत्नशील आहोत असं मोदी म्हणाले. या बैठकीदरम्यान विविध मुद्द्यांवर चर्चा झाल्या. पुढच्या पाच वर्षात पायाभूत सुविधांच्या विकासासाठी, मेट्रो सेवेचं जाळं विस्तारण्यासाठी, शहरातल्या सुविधांचं आधुनिकीकरण करण्यासाठी आशियाई विकास बँक दहा अब्ज डॉलर्सच्या निधीची तरतूद करेल असं अध्यक्ष मसातो कांडा यावेळी म्हणाले.
पोलंडमध्ये आज अध्यक्षपदासाठी अंतिम टप्प्यातलं मतदान होत आहे. वार्साचे महापौर राफाल ट्रझास्कोवस्की आणि इतिहासकार करोल नेवराकी यांच्यात ही चुरशीची लढत आहे. ट्रझास्कोवस्की हे उदारमतवादी विचारांचे पुरस्कर्ते आणि युरोपीय युनियनचे समर्थक आहेत, तर उजव्या पक्षाचा पाठिंबा लाभलेले नेवाकी हे पारंपरिक मूल्यांचे पुरस्कर्ते असून युरोपीय युनियनबाबत साशंक आहेत. नव्या राष्ट्राध्यक्षांकडे कायद्यांना मंजुरी देण्याचा किंवा नकार देण्याचा अधिकार असेल. या निवडणुकीचे निकाल उद्या अपेक्षित आहेत. दोन हजार सव्वीसच्या विधानसभा निवडणुकीत पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार स्थापन होईल असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी व्यक्त केला आहे. ते कोलकाता इथं आयोजित सभेला संबोधित करत होते. तृणमूल काँग्रेसच्या नेतृत्वाखालच्या राज्य सरकारवर शहा यांनी यावेळी जोरदार टीका केली. या सरकारच्या काळात भ्रष्टाचार, हिंसाचार वाढला असून महिला असुरक्षित असल्याचं ते म्हणाले. सभेआधी त्यांनी कोलकाता इथं सेंट्रल फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीचं उद्घाटन केलं. महाराष्ट्रासह देशाच्या इतिहासात चितपावन ब्राह्मण समाजातल्या नामवंतांनी प्रत्येक क्षेत्रात महत्वाचं योगदान दिलं असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज नाशिक इथं परशुराम भवन या वास्तूच्या लोकार्पण सोहळ्यात बोलत होते. चितपावन ब्राह्मण संघाला सहकार्य करण्याचं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. युक्रेननं आज मोठा ड्रोन हल्ला करत रशियाच्या चाळीस लष्करी विमानांना लक्ष्य केलं. या हल्ल्यात नष्ट झालेल्या रशियाच्या हवाई दलाच्या विमानांमध्ये युक्रेनवर लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्राचा मारा करण्यासाठी रशिया वापरत असलेल्या टी यू पंच्याण्णव आणि टी यू बावीस या विमानांचा समावेश असल्याचं युक्रेनचं म्हणणं आहे. रशियाच्या सीमेपासून हजारो किलोमीटर अंतरावर असलेल्या पूर्व सायबेरियातल्या एका तळावर हल्ला करून युक्रेननं रशियावर आतापर्यंतचा हा सर्वात मोठा ड्रोन हल्ला केला. ईशान्य भारतातल्या सर्व राज्यांत मुसळधार पाऊस सुरू आहे. जोरदार पावसानं या संपूर्ण प्रदेशातली रस्ते आणि रेल्वे वाहतूक सेवा बाधित झाली आहे. या पावसामुळे झालेल्या विविध दुर्घटनांमध्ये आतापर्यंत सत्तावीस जणांचा मृत्यू झाला असल्याचं स्थानिक अधिकाऱ्यांनी कळवलं आहे. दरम्यान पुढच्या पाच दिवसात ईशान्य भारतात जोरदार पाऊस होईल असा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवला असून स्थानिक प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. केरळ, पुद्दुचेरी आणि कर्नाटकमध्ये बुधवारपर्यंत मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस होईल, तर जम्मू, काश्मीर, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान, मुझफ्फराबाद, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा, चंदीगड आणि दिल्ली इथंही बुधवारपर्यंत अशीच परिस्थिती असेल असं हवामान विभागानं म्हटलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आसाम, मणिपूर, सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून तिथं असलेल्या अतिवृष्टी आणि भूस्खलनाद्वारे झालेल्या नुकसानीची माहिती घेतली, तसंच केंद्र सरकारकडून पूर्ण सहकार्याची हमी दिली.
फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत तिसऱ्या फेरीत पराभूत झाल्यानं भारताच्या युकी भांबरी आणि रोहन बोपण्णा यांना त्यांच्या जोडीदारांसह पुरुष दुहेरीतून बाहेर पडावं लागलं आहे. तिसऱ्या फेरीत आज युकी भांबरी आणि त्याचा अमेरिकी जोडीदार रॉबर्ट गेलोवे यांना इव्हनस्की आणि ख्रिस्टियन हॅरिसन या अमेरिकन जोडीनं चार सहा चार सहा असं पराभूत केलं, तर रोहन बोपण्णा आणि त्याचा चेक जोडीदार ॲडम पावलासेक, हेनरी पॅटन आणि हेनरी हॅरी हेली ओवरा या ब्रिटिश फ्रेंच जोडीनं त्यांचा पराभव केला. I P L T twenty cricket स्पर्धेच्या अंतिम सामन्यात स्थान मिळवण्याकरता आज अहमदाबाद इथं मुंबई इंडियन्स आणि पंजाब किंग्ज यांच्यात दुसरा पात्रता सामना होत आहे. पंजाब किंग्जनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला, मात्र पावसानं मैदान ओलं असल्यानं खेळ सुरू व्हायला विलंब झाला आहे. स्पर्धेच्या विजेतेपदासाठी आजच्या सामन्यातला विजेता संघ आणि बंगळुरू यांच्यात येत्या तीन जूनला अहमदाबाद इथं अंतिम लढत होईल. भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं संरक्षण मंत्रालय आणि माय जीओव्ही डॉट इंडिया या संकेतस्थळानं संयुक्तपणे देशभरातल्या युवा वर्गासाठी विविध स्थळा स्पर्धांचं आयोजन केलं आहे. आजपासून या स्पर्धेला सुरुवात झाली. या अंतर्गत ऑपरेशन सिंदूर, दहशतवादाविरोधातल्या भारताच्या धोरणाची नवी परिभाषा या विषयावरच्या निबंध स्पर्धेचं आयोजन केलं आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी मेरठच्या जंगेठी गावात विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत आज शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती शेतकऱ्यांना दिली. विकसित कृषी संकल्प अभियानाबाबत माहिती देताना ते म्हणाले की या मोहिमेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नव्या कृषी संशोधनाशी थेट जोडलं जाणार असून यामुळे शेती उत्पादन आणि शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नागालँड विधानसभेचे सर्व सातही आमदार सत्ताधारी पक्ष डेमोक्रेटिक प्रोग्रेसिव्ह पक्षामध्ये सामील झाले आहेत. त्यामुळे सत्ताधारी पक्षाच्या आमदारांची संख्या बत्तीस झाली आहे. संसदीय कामकाज मंत्री आणि एनडीपी पी पक्षाचे वरिष्ठ नेते के जी केन्ये यांनी काल वार्ताहरांना ही माहिती दिली. या आमदारांनी विलिनीकरणाचा अर्ज विधानसभा अध्यक्षांकडे सादर केल्याचं केन्ये यांनी सांगितलं. बदललेल्या वातावरणामुळे मान्सूनचा प्रवास सध्या रखडलेला असून दहा जूनपर्यंत राज्यात पावसाचं प्रमाण कमीच राहणार आहे. अशा परिस्थितीत कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवून पेरणीची घाई करू नये, असा सल्ला कृषी विभागानं विशेषतः कोरडवाहू शेतकऱ्यांना दिलाय. किमान दहा जूनपर्यंत राज्यात बहुतांश भागात हवामान कोरडं राहणार आहे. त्यामुळे तापमानात वाढ होणार असून विदर्भात तापमान चाळीस अंशापर्यंत जाण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आयोजनासंदर्भात मुख्यमंत्र्यांची आढावा बैठक. तयारीसाठी चार हजार कोटी रुपयांच्या निविदा काढल्याची दिली माहिती. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीसला होणार सिंहस्थाला प्रारंभ. देशाच्या वस्तू आणि सेवा करसंकलनानं मे महिन्यातही ओलांडला दोन लाख कोटी रुपयांचा टप्पा.
रशियाच्या चाळीस लष्करी विमानांना लक्ष्य करत युक्रेनचा मोठा ड्रोन हल्ला. ईशान्येकडच्या राज्यांमध्ये मुसळधार पाऊस, रस्ते आणि रेल्वे वाहतूक विस्कळीत. आणि आयपीएल क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात स्थान मिळवण्याकरता आज मुंबई इंडियन्स आणि पंजाब किंग्ज यांच्यात दुसरा पात्रता सामना. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.